मकर संक्रांतीच्या पावन पर्वावर जनसेवा फाउंडेशनतर्फे महिलांसाठी शिर्डी शहरात भव्य हळदीकुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. शिर्डीतील हा सोहळा केवळ एक कार्यक्रम नव्हता, तर लाडक्या बहिणींच्या सन्मानाचा, प्रेमाचा आणि एकतेचा उत्सव होता. या सोहळ्याचं नेतृत्व नामदार राधाकृष्ण विखे पाटील, सौ शालिनी विखे पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील आणि धनश्री विखे पाटील यांनी केलं. कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमस्थळी एक वेगळंच मांगल्य, उत्साह आणि आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. सोन्याच्या नेकलेससह विविध बक्षिसांची देखील यावेळी मेजवानी ठेवण्यात आली होती. या विशेष सोहळ्यात महिलांसाठी विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये विजेत्यांना आकर्षक बक्षिसं देण्यात आली. विशेष म्हणजे या स्पर्धेतील मुख्य आकर्षण सोन्याचा नेकलेस होता, जो जिंकण्याचा मान विजया सुरेश साळवे, प्रसादनगर, शिर्डी यांनी मिळवला. छत्रपती शासन यांच्या सौजन्याने हा नेकलेस प्रदान करण्यात आला. शिर्डी ग्रामस्थांनी संपूर्ण कार्यक्रमाची जबाबदारी घेत हा सोहळा दिमाखदार पार पाडलाय. कार्यक्रमाच्या शेवटी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आपल्या भावनिक शब्दामध्ये उपस्थित महिलांना उद्देशून मनोगत व्यक्त केलं. लाडक्या बहिणींनो, आज तुम्ही या कार्यक्रमाला दिलेल्या प्रतिसादानं आमची मनं भरून आली आहेत. तुम्ही आमच्या कुटुंबाचा अविभाज्य भाग आहात. तुमच्या प्रेमावर आणि विश्वासावरच आम्ही उभे आहोत. आजच्या या मंगल सोहळ्याच्या निमित्तानं मी वचन देतो की पुढील 5 वर्षे असाच भव्य दिव्य हळदी कुंकू सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ. तसेच नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना तुम्ही मोठ्या मताधिक्यानं निवडून दिलात, त्याबद्दल मी माझ्या सर्व बहिणींचे आभार मानतो. हा स्नेह असाच अखंड राहू द्या, अशी भावना व्यक्त केली. यावेळी विखे पाटलांच्या संवादानंतर उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात त्यांच्या या आश्वासनाचं स्वागत केलं. संदीप पाटील यांच्या सूत्रसंचलनानं आनंदोत्सव अधिक रंगला. कार्यक्रमाच्या सूत्रसंचलनाची जबाबदारी संदीप पाटील यांनी सांभाळली. त्यांच्या मिश्किल आणि उत्साहवर्धक शैलीनं महिलांना भरभरून हसवलं आणि कार्यक्रमाचे रंगतदार रूपांतरण केले. संक्रांतीच्या मंगल पर्वावर लाडक्या बहिणींसाठी अविस्मरणीय दिवस ठरलाय. या सोहळ्यानं शिर्डीतील महिलांच्या चेहऱ्यावर हसू फुललं, त्यांच्या आयुष्यात आनंदाचे क्षण भरले आणि प्रेमाचा गोडवा आणखी वृद्धिंगत झाला. हा सोहळा केवळ हळदी कुंकू कार्यक्रम नव्हता, तर संक्रांतीच्या निमित्तानं एकत्र येऊन आपल्या बहिणींच्या सन्मानाचा उत्सव साजरा करण्याचा सोहळा होता. हा दिवस कायमच आठवणीत राहील, अशा प्रतिक्रिया देत महिलांनी कार्यक्रम संपल्यावरही स्नेहभावानं आणि आनंदानं परस्परांना शुभेच्छा दिल्या.
गणेश कोते.
चप्पल काढली की डायरेक्ट खाली.
अक्षता गणेश कोते आहेत कोणी? हात वरती करा.
तुम्ही आउटच आहे. मी मगाशीच बघितलं, तुम्ही चप्पल नाही पाहिजे.
कुठे रे?
ते नाही ताई.
या या, चला. संगीता जाधव.
मागे थांबा तिकडे.
अगरवाल गल्ली.
एकदम मागे. यांच्याऐवजी दुसरं पुढचं या.
तुम्ही या संगीता जाधव, या, चला चला.
विदाऊट चप्पल जर कोणी वर दिसलं मला तर डायरेक्ट आउट आहे.
हे वरती चालत राहील, मी खाली हे नंतर रात्र होईल इथं बाहेर.
Direct out. आणि घरात सुद्धा तुम्ही सगळ्या महिलांनी चप्पल स्लीपर नवीन आणून त्याचं कारण असं आहे, तुम्ही सारखं पाण्यात असता, अमुक असतं, पाय खराब होतात, भेगा पडतात.
कोणी आहे? या या पटेल, या, चला. सोनाली निलेश पोखरकर, गायके वस्ती.
पारितोषिक देऊ नका, थांबा. इस्त्रीचं पारितोषिक देऊ.
थांबा मागे. सरकार सरकार इकडे या, इकडे मागे 25 जणी थांबा, मागे खुर्चीच्या मागे 25 जणी थांबा. रे रामा वल्लो रे नकवा हो वल्लो रे रामा, मी डोलकर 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 दर्याचा राजा, वल्लो रे नकवा हो वल्लो रे रामा. आणि आल्यावरती हा गोमा सांगते ना, गोमा सांगते ना. म्हणून मी दादाला म्हणलं, दादा 100 नाही 200 उद्या, काही टेन्शन नाही. यांना एका सेकंदात कसं घालवायचं आतापर्यंत माझं रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड 45,000 महिलांना खेळवणारा एकमेव अख्ख्या महाराष्ट्रातला जो काही उभा असेल ना 6 फुटी, तो फक्त संदीप पाटील. 11 तासाचा माझा रेकॉर्ड आहे. त्यामुळे पटकन घे खाली, इकडनं जिथून वाट मिळेल तिथून, जिथून वाट मिळेल तिथून जायचं नाही, कारण तुमचं गाणं परफेक्ट ओळखलंय. तुम्हाला जरा थोडं टेन्शन दिलं, गाणं कुठलं बघा तुमचंच. हा, टाळ्या. खाली पण. हा. आता माझ्यावर डान्सला कोणी बघतोय, जो कोणी डान्सला येईल पटकन. गोम संगतीन माझ्या तू येशील का, गोम संगतीन माझ्या तू येशील का, माझ्या फिरतीची. इकडे मकर संक्रांत इतकी जोरात आहे, मी असं करता करता इकडे बघितलं, माझ्या फिरतीची. हा, बोला बोला आता बोला आता. खुर्चीला न टच करता.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.